Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
या ठिकाणी आपण आलोय, एक राख्यांचं दुकान आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी एक भाऊ उभे आहेत. त्यांच्या हातामध्ये एक बोर्ड आहे ज्यावर लिहिलंय की इस रक्षाबंधन सभी बहनें अपने भाइयों से एक वचन ले, वो किसी लड़कियों को नहीं छेड़ेगा, क्यों ना शुरुआत अपने घर से करे.
अनेकांच्या प्रतिक्रिया अनेकांनी पाहून खूप छान पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. तसंच त्या आमचं कौतुकसुद्धा करत आहेत, कारण आता सध्याला जर आपण पाहतोय तर अनेक मुलींची छेडछाड होतीये, अनेक ठिकाणी खूपच अत्याचार होताना पाहतोय आपण, लैंगिक शोषण होत झालेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टीला कुठेतरी प्रतिबंध लागायला पाहिजे, लोकांमध्ये प्रबोधन व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही ह्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक निर्धार केला आहे की या वर्षी आपण एक भावांकडून वचन घेतो आहोत की कोणत्याही मुलीला छेडण्यापूर्वी एक विचार करावा की ती एक आपली बहीण आहे, आपली एक साथी आहे, आपल्याला तिचं रक्षण करायचं आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला एक विचार करायचा आणि एक वचन घ्यायचं आहे की कोणत्याही मुलीला वाईट नजरेने पाहणार नाही, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, असं कृत्य करणार नाही, तसेच मुलीला कोणतीही छेडछाड करणार नाही, असं मी आज लोकांना आव्हान करतो की आपण सुद्धा हे वचन घ्यावं. धन्यवाद.
या ठिकाणी पहा, त्यांनी खूप छान सांगितलंय की जेव्हा आपण बहिणीला वचन देत असतो की आपण रक्षण करणार आहोत, तेव्हा त्या बहिणीला हे पण वचन द्यायचं आहे की आपण ज्या इतर माता भगिनी आहेत समाजामध्ये त्यांचा सन्मान करणार आहोत आणि त्यांचं संरक्षण करणार आहोत.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.